कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. संग्रामपूर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसासहित गारगोट झाली असून अनेक शेतकऱ्यांना या अवकाळीचा फटका बसला. त्यातच आता वानखेड येथील महादेव रामाजी आमझरे या गरीब कुटुंबांना अवकाळीचा मोठा फटका बसला. तर रात्री आलेल्या वादळामुळे त्यांच्या पत्र्याचे घर जमीनदोस्त झाले. यामुळे जीवाचा बचाव करत अडकलेल्या लहान सहान मुलांना आणि वयोवृद्धांना त्यांचा जीव मुठीत घेऊन बाहेर काढले. विशेष म्हणजे या अवकाळी वादळामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका, त्यात अचानक आलेल्या वादळामुळे यापूर्वी अनेकांचा जीव वाचवावा लागला. रात्री आलेल्या वादळी वाऱ्याने घर जमीनदोस्त झाले. या कुटुंबांना मरण यातना सहन कराव्या लागत आहेत. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ नुकसानग्रस्त झालेल्या घराचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा अशी मागणी या कुटुंबाने केली. प्रतिनिधी स्वप्नील देशमुख, संग्रामपूर.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.